पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांचे एकजी केलेला दिलेल्या एका नावाने हिंदू हृदय सम्राट अडचण करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची स्थापना भूमिपुत्रांवरती अन्याय होऊ न देणं किंवा अन्याय होत असेल तर तो त्यांना तोडून मोडून टाकणं ह्या प्रकारे अरविंद आपण जे म्हणाला की हार पाहिलं तर तुम्ही सगळेजण ग्राउंड स्टाफ हार पडून या विमानांच्या घारी आकाशात घडत असतात घरी असतात त्याची गिलाझ नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते असते पण एकदा ज्या एकजूट तुटली तर एक एक लचके तोडायला तो आपले शत्रू मोकळे असते आणि त्याच मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुख्या म्हटलो अमुख म्हणतो तसं नाही चालणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि या विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना झिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसा विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो ही एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निवेदन दाखवून दिलेलं आहे या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणार कंपनी आता सुद्धा ती काय सेलबिना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागत आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे नाही आता नवीन कंपनी कुठली आले कुठली आले सेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देतं म्हणजे मध्ये इकडे काही होर्डिंग लागले तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीच काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणार केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे हे तुमचे सगळे बगल बच्चे आणि मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर करार मदत करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला रस्त्यावरती ठेवून दुसरी लोक तिकडे भरायची आता या डावपेचापासून या वेळेला आपण चांगला सामना करून त्याला उत्तर दिलेला आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात जोडून विनंती करेन या विजयावरती आपण संकट विजय म्हणजे संकट जे परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहे संजय तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही मला कळवा यांना कळवा आणि जर का कोणाच्या मनामध्ये आपले लसी तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणा कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकत्र राहा पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद